आईकडून वीस रुपये घेऊन खाऊ आणण्यासाठी गेलेली तेरा वर्षीय मुलगी परत आलीच नाही. तिचा थेट मृतदेह सापडला. अत्याचार केल्यानंतर त्या चिमुकलीची हत्या केल्याचं तपासात उघड झाले. बदलापूर प्रकरण आताच कुठं शांत होत असताना कल्याण पूर्वमध्ये चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या झाल्याची घटना पुढे आली आहे. या प्रकरणातील सर्वात क्रौर्याची बाब म्हणजे बायकोनेही आरोपीला मदत केल्याचं समोर येतंय. आता मुख्य आरोपी आणि त्याच्या बायकोसह आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. बुधवारी मुख्य आरोपी विशाल गवळीला बुलढाण्यातून ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणानं पुन्हा एकदा कल्याणसह ठाणे जिल्हा हादरलाय. पीडितेला न्याय देण्यासाठी आरोपीला बदलापूरप्रमाणे शिक्षा करावी अशी मागणी ही राजकीय वर्तुळातून जोर धरू लागली आहे. पण कल्याण पूर्वचं हे प्रकरण नेमकं आहे काय? या प्रकरणी पोलीस तपासात आतापर्यंत काय काय निष्पन्न झालंय हेच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. कल्याण पूर्वातील चक्कीनाका परिसरात राहणारी तेरा वर्षीय मुलगी सोमवारी सकाळी बेपत्ता झाली होती. ती तिच्या आईकडून वीस रुपये घेऊन दुकानात खाऊ आणण्यासाठी गेली होती. दुकानात गेलेली मुलगी मात्र बराच वेळ झाला तरी परत आलीच नाही. त्यामुळे कुटुंबियांनी तिचा शोध घेतला, मात्र आठ ते नऊ तासानंतरही मुलीचा तपास लागला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी कल्याणच्या कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच अपहरणाचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी पडघा पोलिसांना भिवंडी कल्याण सीमेवरील गांधारी पुलाजवळील बाब गावातील कब्रस्तान परिसरात एक मुलीचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पडघा पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. दुसरीकडे कोळसेवाडी पोलीस मुलीचा शोध घेतच होते. मृतदेहाची ओळख पटल्यानंतर बेपत्ता झालेली मुलगी तीच असल्याचं पुढं आलं. तिची क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. पोलिसांना तिचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत असल्याचं आढळून आलं. मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी जे जे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. शवविच्छेदन अहवालात मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं निष्पन्न झालं. मुलीचा मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्र वेगानं हलवली. त्यानंतर मुलीला घेऊन जाणाऱ्या रिक्षा चालकाला अटक झाली. रिक्षा चालकाची चौकशी केल्यावर पोलिसांना खरा क्ल्यू मिळाला. त्याच्याकडे केलेल्या चौकशीनंतर पोलीस विशाल गवळी नावाच्या व्यक्तीच्या मागे लागले. तो या रिक्षा चालकाचा मित्रच होता. पोलिसांनी विशालच्या घराच्या आजूबाजूच्या परिसराची तपासणी केली. त्यावेळी घराजवळ सापडलेल्या रक्तांच्या नमुन्यावरून खून विशालनेच केल्याचा संशय पोलिसांना आला. त्यावेळी पोलिसांनी पळून गेलेल्या विशालची बँकेत काम करणारी बायको साक्षी गवळीलाही ताब्यात घेतलं. तिच्याकडे चौकशी केली असता तिने विशालने गुन्हा कसा केला याची धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. तसंच तो कुठे गेला याचीही माहिती पोलिसांना सांगितली. अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या विशाल गवळीच्या पत्नी साक्षीनं नेमकं काय सांगितलं याबाबत काही बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यानुसार विशाल मुलीला सोमवारी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास जबरदस्तीने घरात घेऊन गेला. त्यानंतर विशाल गवळीने मुलीवर अत्याचार केले. अत्याचार केल्यानंतर हे प्रकरण बाहेर येऊ नये म्हणून त्याने मुलीची हत्या केली. हत्येनंतर विशालनं मुलीचा छिन्नविच्छिन्न अवस्थेतील मृतदेह एका मोठ्या बॅगमध्ये ठेवला. त्यानंतर त्याची बायको साक्षी गवळी बँकेतून सायंकाळी सातच्या सुमारास घरी पोहोचली. त्यावेळी विशालनं साक्षीला घडलेला सर्व प्रकार सांगितला. ते ऐकून आपल्याला धक्का बसल्याचं साक्षीचं म्हणणं आहे. मात्र नंतर दोघांनी एकत्र बसून मृतदेहाचं काय करायचं याबद्दल योजना आखली. त्यानुसार विशाल आणि साक्षीनं घरातील रक्त आधी पुसून टाकलं. त्यानंतर रात्री साडेआठ वाजता विशालने मित्राची रिक्षा बोलवून घेतली. दोघांनी मुलीचा मृतदेह रिक्षात घातला आणि रात्री नऊ वाजता बापगावच्या दिशेने रवाना झाले. तिथंच त्यांनी मृतदेह फेकून दिला. त्यानंतर घरी परत येताना विशालने आधारवाडी चौकातून दारू विकत घेतली. त्यानंतर तो तिथून आपल्या पत्नीच्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या गावी निघून गेला होता. पत्नी साक्षी मात्र हत्या झालेल्या घरीच थांबली होती. अल्पवयीन मुलीच्या हत्येनंतर विशाल कल्याण शहरातून बुलढाण्यातील शेगावला पळून गेला होता. या भागात विशालची पत्नी साक्षीचं माहेरघर आहे. साक्षीने दिलेल्या माहितीनुसार कल्याणच्या पोलिसांनी वेगवान हालचाली केल्या आणि पोलीस शेगावला दाखल झाले. तिथेही विशाल आढळून आला नाही. त्यावेळी शेगावला पोलिसांनी गवळीशी संबंधित सर्व नातेवाईकांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी केल्यानंतर विशाल बुलढाण्याला गेल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांची पथकं बुलढाणा शहरात दाखल झाली आणि विशालचा शोध सुरू झाला. दरम्यान विशाल कोणालाही ओळखू येऊ नये यासाठी वेषांतराच्या तयारीत होता. त्यानंतर तो पेहराव बदलून सलूनमधून बाहेर पडत असतानाच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्याचं पोलिसांच्या सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान अत्याचार, हत्या आणि मृतदेह फेकल्यानंतर विशालने ज्या दुकानात दारू घेतली तेथील सीसीटीव्हीचं फुटेज पोलिसांच्या हाती लागलंय. त्यात अल्पवयीन मुलीसोबत केलेल्या कृत्याचा त्याच्या चेहऱ्यावर जराही पश्चाताप दिसत नसल्याचं दिसून येतंय. पोलिसांनी त्याची चौकशी केल्यानंतर आणखी धक्कादायक माहिती पुढे आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विशाल गवळी विरोधात यापूर्वी सहा गुन्हे दाखल आहेत. त्याला तडीपार सुद्धा करण्यात आलं होतं. आरोपीवर याआधी दोन विनयभंग, मुलींवर लैंगिक अत्याचार, पोक्सो, दोन वेळा मारामारी आणि एक जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. तर आरोपी गवळीची यापूर्वी दोन लग्न झाली असून साक्षी ही त्याची तिसरी बायको आहे. पोलिसांनी गवळीच्या पत्नीलाही ताब्यात घेतलं असून तिला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
बदलापूरनंतर आता या प्रकरणी समाजातून तीव्र प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत, तर राजकीय वर्तुळातूनही कडक कारवाईची मागणी होऊ लागली आहे. अल्पवयीन मुलीच्या हत्येनंतर तणावाचं वातावरण आहे. राजकीय पक्ष आणि स्थानिक नागरिकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आरोपीला जामीन मिळू देऊ नका, त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे असं पत्र उपसभापती नीलम गोऱ्हेंनी पोलिसांना पाठवलं आहे. बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त परिसरात आहे. नागरिकांच्या आंदोलनानंतर पोलीस सतर्क झाले आहेत. कल्याण कोळशेवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तैनात आहे. राजकीय पक्ष व नागरिकांच्या इशाऱ्यानंतर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी बुधवारी खबरदारी घेतली आहे. आरोपी विशाल गवळीवर बदलापूर प्रकरणातील आरोपीवर जी कारवाई झाली तीच कारवाई करावी अशी मागणी भाजप आमदार सुलभा गायकवाड यांनी केली आहे. बदलापूरमधील आरोपी अक्षय शिंदेची तीन लग्न झालेली होती. त्याचप्रमाणे विशाल गवळीचीही तीन लग्न झाली आहे. बदलापूरच्या आरोपीसोबत जे केलं तेच या आरोपीसोबत करा, कठोर शासन करा अशी मागणी गृहमंत्र्यांना मी करणार आहे असंही आमदार सुलभा गायकवाड म्हणाले आहेत. तर शिंदे गटाचे नेते माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी या प्रकरणातील मुख्य आरोपी हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. त्याने यापूर्वी गंभीर गुन्हे केले आहेत, त्यात त्याला कठोर कारवाई झाली असती तर आज त्याने हा गुन्हा केला नसता. परंतु यापूर्वी या गुन्हेगाराला नेहमीच राजकीय अभय मिळत गेलं. आता मृत मुलीच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी आणि यापुढे अशा घटना घडू नये यासाठी गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही महेश गायकवाड यांनी केली आहे. ज्या क्रूरतेचा कळस गाठून गुन्हेगारांनी अल्पवयीन मुलीची हत्या केली त्याच पद्धतीने आता या प्रकरणातील गुन्हेगारांचा न्याय झाला पाहिजे. या गुन्हेगारांना लवकरात लवकर फाशी होईल यासाठी शासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.